आज खऱ्या अर्थाने या वसमत नगरी मध्ये कित्येक दिवसापासून आम्ही ज्यांची प्रतीक्षा करत होतो ज्यांची वाट पाहत पाहत होतो अगदी वारण्याचा वाद आज आपल्या नगरीमध्ये आले हजारो कुटुंबांचा आधार असणारे माननीय विनायकरावजी गोरे साहेब या ठिकाणी तुम्हाला सर्वांना संबोधन करण्यासाठी या ठिकाणी आलेले साहेब सांगायचं म्हणजे एक बैठक होती पण बैठकीचं रूपांतर एवढं मोठं होईल असं मला वाटलंही नव्हत लागली आणि प्रचारामध्ये इतकं व्यस्त झालो आपली प्रचारामध्ये व्यस्त होत असताना वेळही मिळाला नाही कि बाबा आपल्याला सभा लावायचं अनेक वाटलं की सभा लावायचे

कारण या वसपत विधानसभेच्या नेतृत्व करण्यासाठी आपण मला संधी दिली मी आपला आभारी आहे आपण हजारो कुटुंबांचा आधार आहे हजारो कुटुंबांच्या घरामध्ये आपला फोटो आहे अति प्रतिकूल वाढणा या ठिकाणी मध्ये आपण निर्माण करणार सांगितलं की खऱ्या अर्थाने कोणी उभा तर ते म्हणजे राहण्याच्या वाटी आज अनेक प्रकारच्या